नमस्कार मंडळी, तुम्ही कधी खानदेश साईडकडे गेला आहात का किंवा तुम्ही तिकडले जर असताल तर तुम्हाला माहीत असेल ही कोणती भाजी आहे. ही आहे घोळची भाजी म्हणजे चिवळची भाजी. याला कुठे कुठे घोळची भाजी म्हणतात, कुठे चिवळची भाजी म्हणतात. खूप जास्त गुणकारी आहे, आरोग्यासाठी खूप जास्त लाभदायक अशी ही भाजी आहे. बनवायला इतकी सोपी आणि चवीला खूप अशी भन्नाट चवीची बनते. रेसिपी अगदी सोपी आहे, अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी आपली बनवून तयार होते. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर याला स्वच्छ करण्यासाठी काय करायचं, याच्या ज्या जाडसर अशा काड्या असतात त्या काढून घ्यायच्या आणि कवळ्या काड्या इथे अशाच ठेवायच्या. याला मी स्वच्छ धुवून घेतलेलं होतं आणि याला आपण असं बारीक असं कापून घेऊयात. ही जास्त अवघड भाजी नाहीये, बनवायला खूप जास्त सोपी आहे. अगदी दहा ते पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. काही ठिकाणी या भाजीला घोळचा झुणका असं देखील म्हटलं जातं. इथे मी याला मस्तपैकी असं बारीक कापून घेतलेलं आहे. तसे आम्ही खानदेशीच आहोत, म्हणजे माझं सासर खानदेशकडलं आहे, त्यामुळे माझ्या सासूबाई ही भाजी घेऊन आल्या होत्या. त्या जशा पद्धतीने घोळची भाजी बनवतात त्याच पद्धतीने मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करत आहे. साहित्य बघून घेऊया. इथे मी एक छोटा चमचा इतपत जिरं घेतलेला आहे, एक छोटा बारीक चिरलेला कांदा, कोथिंबीर, लसूण आणि थोडंसं बेसन घेतलेलं आहे. चला तर मग भाजी बनवून घेऊयात. यासाठी मी एक कढई घेतलेली आहे. यामध्ये आपण दोन ते तीन टेबलस्पून इतपत तेल घालूया. तेल गरम झालं की लगेचच यामध्ये आपण एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून घालूयात. त्याचबरोबर मी इथं लसूण आणि जिरेची अशी बारीक भरड अशी करून घेतली होती. जास्त बारीक नाही आहे, अगदी अशी हलकीशी जाडसर आहे. याला देखील आपण कांदा हलकासा ट्रान्सलुसंट झाला की लगेचच ही पेस्ट देखील आपण यामध्ये घालूयात. आता कांदा इथे आपल्याला अति जास्त परतायचा नाही, अगदी हलकासा ट्रान्सलुसंट होईपर्यंत परतून घ्यायचा आहे. यामध्ये आपण काही मसाले घालूयात. तर इथे मी दोन चमचे इतपत लाल तिखट घातलेला आहे, पाव चमचा हळदी पावडर आणि एक चमचा धनेपूड. यामध्ये बाकी काहीच मसाले जात नाही, अगदी बेसिक मसाल्यामध्ये ही भाजी आपली बनवून तयार होते. बेसिक मसाले आहे, बेसिक साहित्य आणि अगदी घरगुती साहित्यामध्ये पंधरा मिनिटांमध्ये ही भाजी बनवून तयार होते. मसाले इथे व्यवस्थित आपण परतून घेऊयात. करपत जर असतील तर इथे आपण थोडं पाणी घालू शकता, पण मस्तपैकी इथे मसाले परतत आहे त्यामुळे मी इथं पाणी वगैरे काही ॲड केलं नाही. आता हे व्यवस्थित परतले आहे. यामध्ये मी भाजी ही चिरून घातलेली यामध्ये घालून देणार आहे. भाजी घातल्यानंतर याला आपण थोडंसं परतून घेऊयात. लक्षात ठेवा, या स्टेजला यामध्ये अजिबात असं पाणी घालू नका, नाहीतर याचं खूप जास्त पाणी सुटून जाईल आणि ही भाजी आपल्याला खूप जास्त शिजवत बसावं लागेल. थोडंसं इथं पाच दहा मिनिटांसाठी आपण या भाजीला इथं परतून घेऊयात, जेणेकरून यामधले जो कच्चेपणा आहे तो देखील इथे दूर होऊन जाईल आणि चवीला देखील ही भाजी खूप अशी चविष्ट लागेल.
भाजी परतवत असताना इथे सात मिनिटं झालेली आहे. बघू शकतात भाजी इथे व्यवस्थित परतली गेलेली आहे. आता यामध्ये आपण बेसन घालूयात. तर बेसन इथे मी असे हाताने भुरभुरत असं घालत आहे, जेणेकरून यामधले जे गुठळ्या असतात ते देखील मोडतील आणि यामध्ये त्या लम्स अजिबात राहणार नाही. व्यवस्थित मिक्स करून घेऊयात, जेणेकरून यामध्ये अजिबात गाठी राहायला नको. त्यानंतर मी अजून थोडंसं बेसन घातलेलं आहे. कमीत कमी मी इथं अर्धा वाटी इतपत बेसन घातलेलं आहे. बेसन घालताना दोन बॅचेसमध्ये घातलेलं आहे, याचं कारण मी तुम्हाला सांगितलंय की गाठी होऊ नये यासाठी. सोबतच इथे आपण चवीनुसार मीठ घालूया. लक्षात ठेवा, मीठ आपण या आधी घातलेलं नाहीये, त्यामुळे चवीनुसार व्यवस्थित मीठ घाला. आता या सर्व जिन्नसांना आपल्याला मस्त एकत्रित असं एकजीव करून घ्यायचं आहे. इथे मी कमीत कमी पाच मिनिटांसाठी हे व्यवस्थित मिक्स करून घेतलं आहे. बघू शकतात बेसनची क्वांटिटी व्यवस्थित आहे, अजिबात जास्त किंवा कमी नाही. तुम्हाला वाटलं तर तुम्ही दोन तीन टेबलस्पून एक्स्ट्रा बेसन देखील इथे घालू शकतात. कोथिंबीर घातली आहे आणि याला पाच मिनिटांसाठी दणकवून अशी वाफ घ्यायची आहे. पाच मिनिटांनंतर बघूयात. वाफ देताना मी इथे थोडीशी कोथिंबीर घातली होती, तुम्ही शेवटच्या स्टेजला घातलं तरीही देखील चालेल. बघू शकतात भाजी मस्त अशी परतल्या गेलेली आहे आणि बेसन देखील इथे बऱ्यापैकी शिजलेलं आहे. व्यवस्थित मिक्स करूयात जेणेकरून अजिबात हे खालून करपू नाही. अजून मी पाच मिनिटांसाठी याला वाफवून घेईल, जेणेकरून अजिबात जो कच्चेपणा आहे तो अजिबात यामध्ये येऊ नये. पाच मिनिटांनंतर याला व्यवस्थित मिक्स केलंय आणि बघा तयार झाली आहे आपली झणझणीत अशी चिघळची भाजी म्हणजेच घोळची भाजी. तर कशी वाटली मंडळी रेसिपी मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि एकदा तरी ही रेसिपी तुम्ही नक्कीच ट्राय करा. चला तर मग पुन्हा भेटूया अशाच नवीन इंटरेस्टिंग रेसिपीसह. तोपर्यंत खात राहा आणि आनंदी राहा. महत्त्वाचं म्हणजे चॅनलवर नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब नक्कीच करा आणि महत्त्वाचं म्हणजे व्हिडिओ जर आवडला तर जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि कमेंट नक्कीच करा.